नमस्कार, Marathi Classic Knitting आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोर ही जी वीण आहे ती कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. ही चारच ओळींची वीण आहे, ही रिव्हर्सिबल वीण आहे. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही वीण विणण्यासाठी दोन अधिक एकच्या पटीमध्ये टाके घातलेले आहेत. पहिला आणि शेवटचा टाका हे दोन टाके एजिंगचे आहेत, ते यामध्ये मोजलेले नाहीये. दोन्ही बाजू तुम्ही वापरू शकता. पहिली ओळ ही उलट बाजूला सुरू होते. पहिला टाका एजिंगचा आहे. त्यानंतर रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. एक सुलट, आत धागा घ्यायचा आहे. आत धागा याप्रमाणे घ्यायचा, याचं कारण असं की हा पुढचा टाका जो आहे तो उलट विणायचा आहे. उलट विणताना याप्रमाणे आटी घ्यावी लागते. आतच धागा आहे हा टाका उलट विणल्यामुळे, तर हा असाच ठेवायचा आत धागा आणि हा टाका सुलट विणायचा की पुढच्या टाक्याला बरोबर इथे आटी येते. एक सुलट एक उलट याचप्रमाणे हे रिपिटेशन आहे, पण प्रत्येक वेळी आटी घ्यायची आहे. शेवटी एक उलट, त्यानंतर हा एक सुलट, शेवटचा टाका हा एजिंगचा आहे. याप्रमाणे ही पहिली ओळ पूर्ण झाली. दुसरी ओळ सुलट बाजूला किंवा राईट साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. त्यानंतर रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. आत धागा घ्यायचा, एक उलट, धागा बाहेर. हे जे दोन टाके आहेत पहिले ते न विणता सुलटप्रमाणे हे दोन टाके उचलायचे, पुढचा टाका सुलट विणायचा आणि हे पाठीमागचे जे उचललेले दोन टाके आहेत ते त्यावरनं काढून टाकायचे. हे पहा याप्रमाणे हेच रिपिटेशन असणार आहे. आत धागा घ्यायचा, एक उलट, धागा बाहेर, हे दोन उचलायचे, एक सुलट विणायचा, उचललेले दोन टाके त्या एक वरून काढून टाकायचे, एक उलट. शेवटीही याचप्रमाणे एक उलट, धागा बाहेर, दोन उचलून घ्यायचे, एक सुलट विणायचा, हे उचललेले जे दोन टाके आहेत ते यावरून काढून टाकायचे, त्यानंतर एक उलट, शेवटचा टाका एजिंगचा आहे. दुसरी ओळ पूर्ण झाली. तिसरी ओळ पुन्हा उलट बाजूला पहिला टाका एजिंगचा आहे. पहिल्यांदा आटी घ्यायची आहे याप्रमाणे आणि या आटीनंतर रिपिटेशन सुरू होईल, ते असं असणार आहे. एक उलट, आत धागा ठेवून एक सुलट म्हणजे पुन्हा इथे आटी आली, पुन्हा आत धागा, एक उलट एक सुलट. सुलट टाका विणताना धागा आतच असल्यामुळे इथे आटी येते. पहिली ओळ आणि ही ओळ सारखीच आहे, फक्त पहिल्या ओळीची सुरुवात ही एक सुलटने झाली होती आणि ह्या तिसऱ्या ओळीची सुरुवात एक उलटने झालेली आहे, एवढाच फरक आहे. बाकी ओळ एकसारखीच आहे. शेवटी एक सुलट आल्यानंतर पण आत धागा घ्यायचा, एक उलट विणायचा आणि पुढचा टाका एजिंगचा आहे तो सुलट विणायचा, पण तो विणताना सुद्धा हा धागा आतच ठेवायचा, त्यामुळे इथे पण आटी येईल. याप्रमाणे ही तिसरी ओळ पूर्ण झाली. चौथी आणि शेवटची ओळ सुलट बाजूला, पहिला टाका एजिंगचा आहे, हे पहिले दोन आहेत ते उचलायचे, त्यानंतर एक सुलट, हे उचललेले दोन टाके यावरनं काढून टाकायचे, एक उलट. हेच रिपिटेशन असणार आहे. धागा बाहेर, दोन टाके उचलायचे, एक सुलट, हे उचललेले दोन टाके यावरून काढून टाकायचे, एक उलट. हेच शेवटपर्यंत विणायचं आहे. शेवटी दोन उचलायचे, एक सुलट, हे उचललेले दोन टाके यावरून काढून टाकायचे, एक उलट, त्यानंतर दोन उचलायचे, एक सुलट, उचललेले हे दोन टाके यावरून काढून टाकायचे आणि शेवटचा टाका हा एजिंगचा. याप्रमाणे ही चौथी ओळ पूर्ण झाली. हे पहा, ही दोन्ही बाजूनी एकसारखीच वीण दिसते. हे बघा, खूप सुंदर दिसते ही वीण. विणायला पण सोपी आहे, फारसं व्हेरिएशन यामध्ये नाही आहे. तसेच ही वीण लक्षात ठेवायला सुद्धा सोपी आहे. ही वीण थ्री डी तर आहेच, पण अगदी ठसठशीत उठावदार अशी दिसते. रिव्हर्सिबल असल्यामुळे तुम्हाला जिथे दोन्ही बाजूंचा उपयोग करायचा आहे, स्कार्फ, शाल, त्यासाठी सुद्धा तुम्ही ही वीण वापरू शकता. तर आशा आहे की तुम्हाला ही वीण नक्की आवडेल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.